नमस्कार मित्रांनो, आज वडिलांनी आणलंय शिवड्याचा मासा, जो सिद्धीच्या पप्पांना ना खूप आवडायचा आणि उद्या आता आम्ही मुंबईला निघालोय, तर आज वडिलांनी घेऊन आलेत. तर आता आई कसं बनवायचं ना ते दाखवणार आहे. शिवड्याचा मासा म्हणजे आई
नदीचा मासा,
नदीचा मासा आहे हा. बघा आई छान साफ करून घेते अगोदर. बघा हा मासा ना असा दिसतो, मऊ असतो, एकच काटा आहे त्याला. पावसाळ्यामध्ये ना ह्याला टेस्ट खूप असते. तर चला आई स्वच्छ पहिला धुवून घेते. मित्रांनो, हा आईने छान धुवून घेतलेला आहे, मला येत नाही बनवता, आई जसं सांगतेय. आईने कांदा कापून घेतलाय. आता ह्या मच्छीला आहे ना मसाला हा भाजलेला लागतो, कारण हा गावचा मासा आहे आणि नदीचा मासा आहे. इकडे बघा गॅस पेटवलाय, म्हणजे कढई तापत ठेवले. कांदा टाकते अगोदर. मग आपल्याला मी कांद्यामध्ये आहे ना, आई म्हटली अगोदर तेल टाकू नको, अगोदर असाच कांदा टाकलेला आहे परतवण्यासाठी. बघा आता कांद्यातलं पूर्ण पाणी निथळून गेल्यानंतर आहे ना, म्हणजे सुकून गेल्यानंतर तेल टाकले आईनी आणि आता हा कांदा छान परतवून घ्यायचा आहे.
नाही त्याचं खोबरं काढ.
कुठे आहे खोबरं? बघा सुकवले सुकं खोबरं टाकते याच्यामध्ये.
हा बस बस
बघा आईने लसूण टाकली आहे. बघा मसाला आहे ना आईने पूर्ण भाजून झालेला आहे, काढून घेते आणि बारीक वाटून घेते. डोक्याचा भाग जो काढलाय ना आईने, ह्याचा रस्सा बनवणार आहे. मित्रांनो, मटणासाठी आईने मसाला जो केला होता त्यातला थोडासा काढून ठेवला होता, तो मसाला मी याच्यामध्ये टाकते.
टाक टाक ह्यात टाकतो.
बघा त्या दिवशी लेकीनीच व्हिडिओ शूट केला होता, तिने सांगितलं होतं बघा मसाला आईने जास्त झालेला काढून ठेवलाय.
काय काय टाकू सांग.
तिखट, मीठ, हळद. मसाला नको जास्त झाला, मसाला नाही लागत त्याला. टाक तू,
घरगुती मसाला
टाक अजून.
हा आपल्या चवीनुसार टाकायचा आहे. हळद
त्यातला बेडगीचा मसाला आणि मीठ टाक.
आणि थोडासा बेडगी, चवीनुसार मीठ,
टाक. तो लिंबू कुठे ठेवा, टाक ह्याच्यात पेल. बस बस
थोडंसं लिंबू पिळते बघा. आईने मच्छी बघा तेलात टाकली आहे. झाकण लावून पाच मिनिटं शिजायला ठेवली. मिनिटं झालेली आहे. झाकण काढून ठेवते. बघा बारीक करून घेतला मी, शूट करायचं राहून गेलं.
आणि त्यात पाणी टाकलं.
मसाला अगदी छान बारीक झालाय बघा. आता त्याच्यात आईने पाणी टाकलंय. बघा मच्छी आहे ना ही छान हलवून घ्यायची आहे.
झालं ना.
आणि मच्छी आहे ना छान तयार झालेली आहे. गावचा मासा आहे, त्याची स्किन पण खाण्यासाठी ना अप्रतिम असते.
दे दे तायडे, चल.
हे बघा घरगुती मसाला टाकते दोन चमचे, मॅगीचा मसाला टाकते थोडासा कलरसाठी.
तिथं आहे.
मी मुंबईला टाकत नाही पण आई वापरते थोडासा चवीनुसार. सॉरी हळद टाकली आहे.
ते अडवू नका.
बघा आईने ना तेल तापत ठेवलंय. कडकडीत तेल तापल्यानंतर लसूण टाकली आहे. इकडे बघा मच्छी आपली पूर्ण तयार झाली. मित्रांनो आमच्याकडे ह्याला शिवडा मासा म्हणतात, तुमच्याकडे ह्या माशाला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का. बघा तेल छान तापलेलं आहे. आता जो मसाला पाणी टाकाय सगळं मिक्स करून घेतलं होतं ना तो मसाला आई आता फोडणी देणार आहे. बघा तडका किती जबरदस्त बसलेला आहे. जितकं पाणी पाहिजे ना तितकं पाणी आपल्याला टाकायचंय.
थोडंसं पाणी आईने वाढवलेलं आहे बघा. चिंच टाकते याच्यामध्ये. बघा रश्शाला किती छान उकळी आलेली आहे.
मीठ परत.
बघा मस्त जेव्हा रस्सा बनवला ना आईने तेव्हा मीठ नव्हतं टाकलं, छान उकळवून दिलाय. आता हे चवीनुसार मीठ टाकतीये. बघा रश्शाला छान उकळी आली, मीठ सुद्धा टाकलंय. आणि जे शिवड्याचं डोकं होतं ते आता याच्यात सोडतीये. इकडे बघा आपली मच्छी किती छान तयार झालेली आहे. नदीच्या पाण्यातली म्हणजे गोड्या पाण्यातली शिवडा ही मच्छी. बघा आपला रस्सा खूप छान तयार झालेला आहे. आईने काही झाकण ठेवलं नव्हतं किंवा वाफेवर बनवलेला नाहीये, छान मोठ्या गॅसवरती उकळत ठेवला होता. रस्सा छान तयार झालाय. गॅस बंद करते.
नको जरा थांब उकळू.
आई म्हणते पाच मिनिटं थांब, उकळवू दे.
मासा शिजायला लागतो बघ कशी शिजायला लागतो.
मित्रांनो परत पूर्ववत येण्याचा प्रयत्न करते. तुमचा सपोर्ट हाच महत्त्वाचा आहे. रस्सा बघा खाली उतरवून घेतलेला आहे तवंग कसा आणि कलर सुद्धा अप्रतिम आलेला आहे. आता यांना ह्यातलं जे डोकं आहे ते आई काढून फ्राय करणार.
फ्राय करणार आहे.
मसाल्याचा डबा घे, मसाल्याचा डबा
बघा आईने ना तेल नाही टाकले अजिबात.
हे टाकणार वरून कच्चं तेल,
कच्चं
त्याच्यामध्ये हळद टाकते,
तिखट टाक, हे मीठ टाकतोय,
चवीनुसार.
घरगुती मसाला,
टाक अजून.
बेडगी मिरची.
हे कच्चं तेल टाकतो वरून, तर आता वाटतं ना त्याचं.
आईने बघा थोडासा रस्सा टाकलेला आहे त्याच्यामध्ये, म्हणजे हे डोकं सुद्धा आहे ना ते थपथपीत झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर रशामध्ये टाकली आहे. मित्रांनो बघा आपला रस्सा पण छान तयार झालेला आहे, अजिबात पातळ नाही आणि घट्टही नाही.
घे त्याला घेऊन चला.
तयार झालं.
जरा सुकू देते मसाला वाला किती असला.
हे जे शिवड्याचं डोकं होतं रश्श्यातून काढून म्हणजे वेळून काढून आईने बनवलेलं आहे. खरं म्हणाल तर हे असंच बनवलं जातं. मित्रांनो, गावरान पद्धतीने मच्छीचा म्हणजे नदीच्या गोड्या पाण्याच्या मच्छीचा रस्सा शिवड्याचा, इकडे शिवड्याचं डोकं जे वेळून काढलेलं आहे रश्श्यामधून आणि इकडे शिवडा मच्छी फ्राय केलेली आहे. तर ही गावरान पद्धतीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.